आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. लग्नाच्या तब्बल दहा वर्षांनी पाळणा हलला. हा आनंद गगनात मावेनासा झाला. बारशाचा कार्यक्रम देखील पार पडला, पण या आनंदाला काळाची नजर लागली आणि क्षणात होत्याचं नव्हतं होत चौघांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची मन हेलावणारी घटना समोर आली आहे. संभाजीनगर येथील ही घटना असून या ठिकाणी मद्यधुंद स्कॉर्पिओ चालकाने धडक दिल्याने चार जणांचा मृत्यू झालाय. दहा वर्षानंतर झालेल्या बाळाचे बारसे आटोपून पुण्याला येत असलेल्या कुटुंबासोबत हा दुर्दैवी प्रकार घडलाय. संभाजीनगर शहरापासून जवळच असलेल्या नगर रोडवरील लिंबे जळगाव परिसरातील टोलनाक्याजवळ मध्यरात्री ही घटना घडली. या घटनेत कारमधील चौघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणातील मद्यधुंद तरुण स्कॉर्पिओ चालक विशाल चव्हाण आणि कृष्णा केरे यांना अटक करण्यात आली आहे. विशाल चव्हाणने कृष्णा केरे याच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना नसताना देखील गाडी चालवण्यास दिली. एवढेच नाही तर केरे आणि चव्हाण हे दोघे दारू पिऊन गाडी चालवत होते. याबाबत माहिती अशी की अमरावती येथील अजय देसरकर हे संभाजीनगर येथील बारशाचा कार्यक्रम आटपून कुटुंबासह पुण्याला येत होते. दरम्यान संभाजीनगर शहरापासून जवळच असलेल्या नगर रोडवरील लिंबे जळगाव येथे त्यांच्या कारला चव्हाण आणि केरे यांच्या स्कॉर्पिओने जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की चौघांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणातील पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येऊन मद्यधुंद कार चालकांना अटक करण्यात आली आहे. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.